सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 9 भाग 8 आणि ओवी संख्या आहे 351 ते 400. सर्व यज्ञांचा मीच भोगता आणि स्वामी आहे. लोक मला सत्य स्वरूपाने जाणत नाहीत म्हणून ते घसरत असतात. एरवी अर्जुना, पहा की या सर्व यज्ञातील सामुग्रीचा माझ्या वाचून भोग घेणारा दुसरा कोण आहे? सर्व यज्ञांचा आरंभ मी आहे आणि यज्ञांचा शेवटही मी आहे. अशा प्रकारे या यज्ञांचा आरंभी व अंती असणारा जो मी, त्या मला टाकून हे दुर्बुद्धी प्रधान याज्ञिक इंद्रादी देवांना भजतात. ज्याप्रमाणे गंगेच्या काठी तर्पण करावयास बसले म्हणजे गंगेतील पाणी घेऊन ते देव व पितर यांना उद्देशून पुन्हा गंगेतच टाकतात, त्याचप्रमाणे माझेच मला देतात, परंतु ते वेगवेगळ्या भावनेने देतात. म्हणून अर्जुना, ते मुळीच माझ्या ठिकाणी प्राप्त होत नाहीत, तर ते ज्याची इच्छा मनात करतात त्या लोकाला जातात. देवांची भक्ती करणारे देवत्वात प्रत जातात, पितरांची भक्ती करणारे पितृत्वाप्रत जातात, भूतांचे पूजन करणारे भूतत्वाप्रत जातात आणि माझेच पूजन करणारे मद्रूप होतात. मनाने, वाचेने व सर्व इंद्रियांनी ज्यांचा भजन प्रवाह इंद्रादी देवांच्या मार्गाकडे आहे, त्यांचा देह पडता क्षणीच त्यांना स्वर्गात देवशरीर मिळते. अथवा श्राद्ध पक्षादी जी पितरांची व्रते आहेत ती व्रते अंतःकरणपूर्वक जे पाळतात ते मेल्यावर त्यांना पितृलोकाची प्राप्ती होते. किंवा भूत खेतादी क्षुद्र देवता हीच ज्यांची श्रेष्ठ दैवते आहेत व त्यांची जारण मारण उच्चाटन इत्यादी तामस कर्मांनी उपासना केली आहे, त्यांचा देहरूपी पडदा दूर होतो व नंतर त्यांना भूतखेतादिकांची गती मिळते. याप्रमाणे ज्यांनी अशा हेतूने कर्मे केली असतील ती त्यांना तशी फलद्रूप होतात. मग ज्यांनी डोळ्यांनी मलाच पाहिले, ज्यांनी कानांनी माझ्याच गोष्टी ऐकल्या, मनामध्ये ज्यांनी माझीच कल्पना केली व वाणीने माझे वर्णन केले, सर्व अवयवांनी सर्व ठिकाणी मीच समजून ज्यांनी नमस्कार केला व ज्यांनी दान पुण्य इत्यादी जे काही केले ते सर्व माझ्याच उद्देशाने केलेले असते, ज्यांनी माझे ज्ञान करून देणाऱ्या ज्ञानाचा अभ्यास केला, जे आतबाहेर माझ्याच योगाने तृप्त झालेले आहेत, ज्यांना माझ्याकरताच आयुष्य लाभलेले आहे, म्हणजे जे आपले आयुष्य माझ्याच लाभ होण्याकरता खर्च करतात, आम्ही हरीचे दास आहोत असे भूषण मिरवण्याकरता जे आपल्या ठिकाणी अहंकार घेतात, ते जगात एक माझ्याच लोभाने लोभी झालेले आहेत. जे माझ्याविषयीच्या कामनेनेच कामनायुक्त आहेत, जे माझ्याविषयीच्या प्रेमाने प्रेमयुक्त आहेत व जे माझ्या ठिकाणी भुलल्यामुळे वेडे झाले आहेत म्हणून लोकांना जाणत नाहीत, ज्यांची शस्त्रे तर मलाच जाणतात जे अशा मंत्रांचा जप करतात की त्यापासून त्यांना माझीच प्राप्ती होते, अशा प्रकारे ज्यांनी आपल्या कायिक, वाचिक, मानसिक या सर्व कर्मांनी माझे भजन केले त्यांना मरण येण्याच्या पूर्वीच माझ्या स्वरूपाशी त्यांचे निश्चय करून ऐक्य झाले, ते मग मरणसमयी इतर गतीस कसे जातील? याकरता ज्यांनी अर्पण करण्याच्या निमित्ताने मला आपला आत्मभाव अर्पण केला आहे, असे माझे भजन करणारे हे माझेच, ते माझ्या सायुज्य मोक्षगतीस जातात. अर्जुना, भक्ताने आपला आत्मा अर्पण केल्याशिवाय मला आनंद होत नाही. अरे, मी इतर दुसऱ्या कोणत्याही उपचारांनी कोणालाही वश होत नाही. येथे जो मी परमात्मा स्वरूप जाणले म्हणतो त्यास ते खास कळले नाही असे समजावे. माझ्यापुढे जो आपला संपन्नपणा मिरवतो तोच त्याचा कमीपणा आहे. जो आम्ही कृतार्थ झालो असे म्हणतो तो काहीच झालं नाही असे समजावे. अर्जुना, यज्ञ, दान आणि तप यांच्या योगाने मी सहज भगवत प्राप्ती करून घेईन असा जर कोणाला गर्वाचा पुंज असेल तर त्या यज्ञ, दान, तप वगैरेची गवताच्या काडी इतकीसुद्धा माझ्याजवळ किंमत नाही. अर्जुना, विचार कर, ज्ञानसंपन्नतेच्या बाबतीत वेदांपेक्षा श्रेष्ठ कोणीतरी आहे काय? किंवा शेषापेक्षा अधिक तोंडांनी बोलणारा कोठे आहे काय? तो शेष देखील माझ्या अंथरुणाखाली लपून बसतो. दुसरा जो वेद तो मी परमात्मा असा नाही, मी परमात्मा तसा नाही असे म्हणून परत फिरतो. माझ्या परमात्मा स्वरूपाचे ठिकाणी सनकादिक अगदी वेडेपिसे झाले आहेत. तपस्व्यांची निवड करू गेले तर असा कोण तपस्वी आहे की जो महादेवाच्या पंक्तीला बसवता येईल? तो शिव देखील अभिमान टाकून माझे चरणोदक गंगा मस्तकावर धारण करता झाला. अथवा ऐश्वर्याने लक्ष्मीच्या बरोबरीची दुसरी कोण आहे? ज्या लक्ष्मीच्या घरी स्त्रियेसारख्या दासी आहेत त्यांनी भातुकली खेळताना केलेल्या घरकुलास अमरावती हे नाव दिले तर इंद्रादिक हे त्यांच्या खेळातील बाहुल्या होणार नाहीत काय? खेळाचा कंटाळा येऊन जेव्हा त्या दासी खेळ, घरकुले वगैरे मोडतात तेव्हा मोठे मोठे इंद्रासारखे असले तरी ते रंक होतात. त्या ज्या झाडांकडे एवढेसे पाहतात ते कल्पवृक्ष होतात. जिच्या घरातील सन्निध असलेल्या दासींची अशी शक्ती आहे, अशी जी ऐश्वर्याची मुख्य मालकीण लक्ष्मी, तिचीही येथे किंमत नाही. हे अर्जुना, मग ती जेव्हा आपल्या ठिकाणी असणाऱ्या ऐश्वर्य अभिमानाचा त्याग करून सर्वस्वी माझी सेवा करू लागली त्यावेळी ती माझे पाय धुण्याच्या भाग्याला प्राप्त झाली. एवढ्याकरता आपल्या ठिकाणाचा मोठेपणा दूरच टाकून द्यावा. शास्त्राध्ययन केलेलेच नाही अशी वृत्ती ठेवावी. अशा प्रकारचा जगतात सर्व प्रकारे लहानपणा घ्यावा तेव्हा माझे सान्निध्य प्राप्त होते. अरे अर्जुना, हजारो किरण असलेल्या सूर्याच्या प्रकाशात चंद्रसुद्धा नाहीसा होतो. त्या सूर्यापुढे काजव्यांनी आपल्या थोड्याशा प्रकाशाचा डौल कशाला मिरवावा? त्याप्रमाणे लक्ष्मीचा मोठेपणा जेथे चालत नाही आणि शिवाचे तपही जेथे अपुरे पडत नाही त्या माझ्या परमात्म्याचे ठिकाणी सामान्य व अजागळ लोकांचा प्रवेश कसा होईल?
याकरता परमात्म्यावरून आपले शरीर ओवाळून टाकावे आणि आपल्या अंगी असलेल्या सर्व गुणांचे निमलोण करावे. तसेच संपत्तीचा पुंज ओवाळून टाकून द्यावा. पान, फळ, फुलं अथवा पाणी जो मला भक्तीने अर्पण करतो त्या शुद्ध चित्त मनुष्याचे भक्तिपूर्वक आणलेले ते पान फुलादी मी सेवन करतो. मग अमर्याद भक्तीच्या उत्कर्षाने मला अर्पण करण्याच्या निमित्ताने एखादे फळ वाटेल तसले भलत्याच झाडाचे का असेना, भक्त माझ्यापुढे ते दाखवतो आणि ते घेण्याकरता मी माझे दोन्ही हात पुढे करतो आणि मग त्या फळाचा देठ काढून न टाकता आदराने त्याचे सेवन करतो. अर्जुना, भक्तीच्या उद्देशाने भक्ताने एखादे फूल मला दिले, विचार केला तर मी त्याचा वास घ्यावा, परंतु भक्तीने भुलल्यामुळे प्रेमभरात मी ते तोंडातच घालतो. हे राहू दे, फुलाचीच काय गोष्ट आहे, वाटेल त्या झाडाचे एक पानच का होईना, मग ते ताजेच पाहिजे असे नाही, वाळलेले किंवा कसलेही असले तरी चालेल, परंतु ते दिलेले पान त्याच्या सर्व प्रेमाने भारलेले आहे असे मी जाणतो आणि भुकेलेल्या अमृतामुळे जसा संतुष्ट होतो त्याप्रमाणे मी ते पान खाऊ लागतो. अथवा एक वेळ असेही झाले की पाला खरा पण तोही मिळाला नाही, मग पाण्याचा तर मोठे दुष्काळ नाही ना. ते पाणी वाटेल तेथे बिनखर्चाचे व मिळवण्याचा काहीही प्रयत्न न करता स्वभावतःच प्राप्त झालेले आहे. तेच आपले सर्व भांडवल समजून ज्याने मला अर्पण केले त्याने त्या करण्याने वैकुंठापेक्षा मोठी भव्य मंदिरे माझ्याकरता तयार केली व कौस्तुभ रत्नापेक्षा जास्त तेजस्वी रत्नांचे अलंकार मला अर्पण केले. त्याने क्षीरसागरासारखी मनोवेद दुधाची अनेक शय्यागृहे मला मजकरता उत्पन्न केली. त्याच्या त्या करण्यात कापूर, चंदन, अगरू अशा या सुगंधी पदार्थाचा मेरू एवढा मोठा डोंगर त्याने मला अर्पण केल्याप्रमाणे होते. त्याने आपल्या हाताने मजकरता सूर्याला दीपमाळेवर लावले असे मी त्याच्या या भक्तियुक्त कृत्याने समजतो. त्याने गरुडासारखी वाहने, कल्पवृक्षांचे बगीचे व कामधेनूचे कळप मला अर्पण केले. मला अमृतापेक्षा रसभरीत अशी पुष्कळ पक्वान्ने त्याने नैवेद्यास दिली. अर्जुना, मी भक्तांच्या थेंबभर पाण्याने असा संतुष्ट होतो. अर्जुना, हे सांगावयास कशाला पाहिजे? तुम्हीच आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे की मी पोह्यांकरता सुदामदेवाने आणलेल्या पुरचुंडीच्या गाठी आपल्या हाताने सोडल्या. मी एक भक्तीच ओळखतो, मग त्या ठिकाणी लहान थोर अशी निवड करीत नाही. आम्ही वाटेल त्याच्या भक्तिरूपी मेजवानीला पाहुणे म्हणून हजर असतो. बाकी पान, फूल, फळ यांचे अर्पण करणे ते मला भजण्याचे एक निमित्त असते. वास्तविक पाहिले तर आम्हाला आवडते असे म्हटले म्हणजे भक्ताच्याच ठिकाणचे शुद्ध भक्तितत्वच होय. म्हणून अर्जुना ऐक, प्रथम तू आपली एक बुद्धी वश करून घे. असे जर करणे असेल तर मग सहजच आपल्या मनोरूप मंदिरामध्ये तू मला विसरू नकोस.
हे कौंतेय, तू जे करतोस ते भोगतोस, जे हवन करतोस ते दान देतोस, जे तप करतोस ते सर्व मला अर्पण कर. जे जे काही तू व्यवहार करशील किंवा शब्दादी विषयांचा अनुभव घेशील अथवा अनेक प्रकारच्या यज्ञरूप कर्मांनी हवन करशील किंवा विशिष्ट योग्यता जाणून दाने देशील अथवा तू आपल्या नोकरांना जी वेतने देशील किंवा तप वगैरे साधने साधशील किंवा व्रतांचे आचरण करशील. तात्पर्य, जे जे कर्म जसे जसे तुझ्याकडून स्वभावता घडेल, मग ते सांग असो अथवा असांग असो, ते सर्व कर्म माझ्या प्रित्यर्थ आहे अशा समजुतीने कर. तर मंडळी, पुढील 9व्या अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.